हाय गाईस, कशा आहात? तर मी आज घेऊन आली आहे मस्तपैकी एक वांग्यापासून रेसिपी, खूप सुंदर आहे. शेंगदाणे, तीळ, सांबार, लसण आणि हिरवी मिरची आणि खुड्याची लाल मिरची, बस एवढ्या साहित्यापासून बनते. आणि मी चार वांगे मस्तपैकी धुवून घेतले आणि मिठाच्या पाण्यात डीप करून ठेवले. आणि आता हे सगळं ना आपण एकाच भांड्यामध्ये किंवा पट्ट्यावर मिक्स करून घेऊया. मी मिक्सरमध्ये केलं कारण कसं लवकर बनवायचं पण होतं आणि पाट्यावर खूप जास्त वेळ लागतो. तर मस्त मिक्सरमध्ये मी सगळं बारीक पिसून घेतलं. सांबार क्वां सांबारची क्वांटिटी जास्त आहे आणि बघू शकता मस्त असं बारीक पिसून घेतलं आपण, म्हणजे पिसना पिसायचं आहे पण पूर्ण पिसून घेतलं ना तर मग. आणि मी काय करते, मागून अशी चक्री फिरवते, समोर म्हणजे पूर्ण निघून जातं, थोडंफार असतं ते हाताने काढून घेत असते. आणि आता याच्यात आपलं बेसिक मसाले जसं लाल मिरची पावडर, तिखटपणा तर आहेच त्याच्यात, पण थोडंसं कलर पण हवं कारण सांबारने कलर थोडा वेगळा येतो. धना पावडर चवसाठी आणि हळदी पावडर, थोडासा काळा मसाला आणि थोडंसं मी जिरा टाकला कारण पिसण्यात ना मी जिरा नव्हता टाकला, जाणबुजून नव्हता टाकला, असं फ्राय होतं तेव्हा चांगलं लागते. आणि स्वादानुसार मीठ. आणि याला चांगल्याने थोड्या वेळ मिक्स करून घेऊया चांगल्याने असं, कारण सगळे मसाले सगळे एकत्र झाले पाहिजे. आणि सगळं मी पूर्ण असं चु एकदम एकत्र करून घेतलं, कारण मग ते वेगवेगळे मसाले चव वेगळी येणार, म्हणून सगळे मसाले एकजीव करायचे. आणि सगळं मग व्यवस्थित असं ठेवून दिलं. थोड्यावर म्हणजे दहा मिनटं मी मसाला रेस्ट दिला, कारण पूर्ण मसाले मुरतात. आणि मग आपले वांग्याचे असे चार खापं केले होते, त्याच्यात ते सगळा मसाला भरला. आणि मसाला उरला तर तुम्ही हा मसाल्याची ग्रेव्ही पण बनवू शकता, असं काही नाही, बनते याची ग्रेव्ही तर खूप सुंदर बनते. पण मला ग्रेव्ही नव्हती करायची, मला फक्त असे नुसतं तळून घ्यायचे होते वांगे, म्हणून मी तसेच केले. आणि माझी मसाल्याची ग्रेव्ही म्हणजे थोडी उरली होती मसाला हा वांग्यातला, तर मी अजून दोन वांगे ॲड केले याच्यात आणि तेवढे भरपूर झाले होते. आणि चांगल्याने असं मिक्स करून घ्यायचं आणि फिट असं त्याच्यात मसाला करला की ते व्यवस्थित होऊन जातं. असेच मी आता सगळे वांगे मिक्स करून भरून घेईन मसाल्याने. आणि जेवढा याच्यात जास्त मसाला असला एक्स्ट्रा तो तेलामध्ये वेगळा होऊन जातो आणि जो बेस म्हणजे त्याच्यात असतो एक ॲक्च्युअलमध्ये जो मसाला वांग्यात तो त्याच्यातच राहतो. आणि वांग्याला ना भरायच्या अगोदर मीठ लावून घ्यायचं, कारण त्याने अजून जास्त चव येते. आणि दोन मी एक्स्ट्रा घेतले होते कारण मसाला उरला होता. आणि इथे ना मी सकाळचं काही ठेवलं होतं, कारण सकाळी ना जास्त कोणी जेवलेच नव्हते. तर बघू शकता मस्त दिसत आहे की नाही.
आता मस्त कढई जास्त तापवून घेतो घ्यायची, कारण वांगे आपले फक्त तळून घ्यायचे मीठ टाकून. तर त्याच्यासाठी थोडंसं फुल गॅसवर मी पहिले ठेवणार. माझं लक्षच नव्हतं गॅस चालू केलं का नाही, मला वाटलं गॅस चालूच आहे का. आणि बघू शकता थोडंसं तेल घ्यायचं आणि त्या तेलमध्ये मस्तपैकी वांगे परत परत करायचे आणि खूप सुंदर लागतात. तुम्ही याला खिचडीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत, धपाट्यासोबत आणि याच्यासोबत अजून एक तुम्ही रस्स्याची भाजी बनवून हे नुसतं असं खायसाठी पण खूप चांगले लागतात. मला पण खूप आवडतात. आणि सगळे वांगे ना गरम गरम तेलात असे टाकून द्यायचे की एकदम फ्राय होतात ते खुसखुशीत. आणि कमी आता असं ढाकून कमी पॉवरवर शिजू द्यायचे. दहा मिनटं शिजू दिले की मग त्याला अजून परतून घ्यायचे, कारण सगळ्या साईडने ते शिजले पाहिजे म्हणून. आणि सगळं मग आता शिजले की दहा मिनटं झाले की मी बघू शकता थोडेसे लालसर दिसत आहे. आणि म्हणून त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून अजून झाकून द्यायचं. वाफेने मिठाला पण पाणी सुटतं ना, तर मस्त शिजून जातात, बघू शकता. आणि जो एक्स्ट्रा मसाला होता तो सगळा निघाला आणि जे मसाला त्याच्यात आहे तो त्याच्यातच आहे, तो निघाला नाही. आणि आता शिजले कसे ओळखायचे, तर जेही वांगे असे क म्हणजे आपण म्हणजे असं कडक असतात ना ते शिजले नसतात. आणि जे वांगे शिजले ते इतके मऊ होतात की असं तुम्ही चाकू किंवा काही पण तुम्ही असं त्याच्यात टोचून पाहिलं ना एकदम आरामशीर टोचलं जातं असे समजायचे. आणि कच्चे राहत नाही, खायला पण खूप सुंदर लागतात. तुम्ही याच मसाल्यात जर ग्रेव्ही करायची असेल ना तर हे जो मसाला उरलेला आहे ना ज्याच्यात तुम्ही अजून तिखट, मीठ आणि मसाले ॲड करायचे आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ग्रेव्ही तयार होऊन जाते. बघू शकता की ते आरामशीर टोचत आहे. मी सगळ्याच्यात थोडंसं असं टोचून पाहिलं की शिजले का नाही, शिजले का नाही, पण मस्त शिजले होते आणि खायला पण खूप सुंदर लागत होते. बघू शकता कशा आरामशीर टोचल्या जाते. आणि तर आता हे वांगे मस्त शिजले आणि मी आज ना यांच्यासोबत मस्तपैकी सगळे व्हेजिटेबल्स टाकून खिचडी केली होती, त्याची पण रेसिपी मी नक्की देणार, खूप सुंदर. आणि त्या रेसिपीमध्ये ना विशेष गोष्ट ही होती, खिचडीमध्ये पावभाजी मसाला टाकला होता मी, थोडासा उरला होता तर त्याच्यामुळे. आणि आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, नक्की बनवून पहा, तुम्हाला खरंच आवडेल, काही वेगळी टेस्ट म्हणून पण. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.